विद्यार्थी मित्र हो, तसेच शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आपण TET ची परीक्षेची तयारी करत असाल तर गणित या विषयाची चिंता सोडून द्या. गणित विषयासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि गणिताशी संबंधित असलेले वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले गेलेले प्रश्न असलेले व्हिडिओ त्या ठिकाणी पहा, समजून घ्या आणि गणिताची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून तीसपैकी तीस गुण मिळवण्याचे प्रयत्न करा. काही अडचण असल्यास केव्हाही संपर्क साधू शकतात. आपल्यासाठी लवकरच एक व्हॉ व्हॉट्सअप ग्रुप या ठिकाणी मी तयार करणार, त्याला जॉईन व्हा. अडीअडचणी आपण एकमेकांशी शेअर करूया, एकमेकांच्या शंका समाधान त्या ठिकाणी करून घेऊया एकमेकांच्या मदतीने. आज आपण ह्या भागात केंद्रीय प्रवृत्तीचे परिमाण, संख्याशास्त्र आणि वारंवारता वितरण काय असतं याच्याबद्दल थोडक्यात माहिती मिळवणार आहोत. केंद्रीय प्रवृत्तीचे परिमाणामध्ये मध्य, मध्यक, प्राप्तांक आणि मध्यमान, बहुलक हे काही शब्द येतात बघा. मध्य म्हणजे काय, प्राप्तांक कशाला म्हणतात, मध्यमान कशाला म्हणतात, मध्यक कशाला म्हणतात आणि बहुलक कशाला म्हणतात हे पहिले आपण समजून घेऊया, मग सराव प्रश्नांकडे जाऊया. मध्य म्हणजे काय, अंकगणितीय मध्य आपण ज्याला म्हणतो त्यालाच गणिताच्या भाषेत सरासरी असं पण म्हणतात, ॲव्हरेज असं म्हणतात. मध्यमान हे सर्व पर्याय मध्यसाठीच आहेत, म्हणजे सरासरी, मध्यमान, अंकगणिती मध्य हे सगळे मध्य म्हणजे मीन या शब्दासाठीचे पर्याय आहेत. प्राप्तांक म्हणजे काय, दिलेल्या संख्यात्मक माहितीतील प्रत्येक संख्येला प्राप्तांक म्हणतात. जी संख्यात्मक माहिती आपल्याला दिली असते त्या संख्यात्मक माहितीमधील प्रत्येक संख्येला त्या ठिकाणी प्राप्तांक असं म्हणतात. मध्य किंवा मध्यमान म्हणजे काय, दिलेल्या प्राप्तांकांच्या सरासरीला भा-, सांख्यिकी भाषेत मध्य किंवा मध्यमान म्हणतात. म्हणजे याचा अर्थ काय, ज्या संख्या आपल्याला दिल्या आहेत, जे प्राप्तांक आपल्याला दिले आहेत त्यांची सगळ्यांची बेरीज करून त्याला किती प्राप्तांकाने आपण त्या ठिकाणी किती प्राप्तांकांची बेरीज केली त्याच्याने भागितलं की मध्य किंवा मध्यमान आपल्याला मिळतं, ज्याला आपण गणिताच्या भाषेत सरासरी असं म्हणतो. मग मध्यक किंवा मध्यांक म्हणजे काय, दिलेली सांख्यिकीय सामग्री चढत्या किंवा उतरत्या क्रमाने मांडली असता ज्या नोंदीने ती दोन समान भागात विभागली जाते, ज्या अंकामुळे किंवा ज्या प्राप्तांकामुळे दिलेली माहिती दोन समान भागात विभागली जाते त्यालाच म्हणतो आपण मध्यक किंवा मध्यांक. म्हणजेच मध्यभागी येणारी एक संख्या विषम नोंदी असल्यास किंवा मध्यभागी येणारी दोन संख्यांची सरासरी समनोंदी असल्यास, म्हणजे याचा अर्थ काय, जर प्राप्तांक समसंख्येत असतील तर मध्यभागी येणाऱ्या दोन संख्यांची सरासरी काढायची, त्याला म्हणतो आपण मध्यक किंवा मध्य मध्यांक. त्या नोंदीस मध्यक किंवा मध्यांक असं त्या ठिकाणी म्हणतात.
उदाहरणार्थ बघा, आता इथं एकोणपन्नास, एक्कावन्न, चाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठावन्न अशा संख्या दिल्या. तर आपण काय करायचं, किती संख्या आहेत बघा ह्या पाच, पाचमध्ये एक मिळवायचं सहा, सहा भागिले तीन, त्या सहा भागिले दोन करायचं म्हणजे तीन, बरोबर. मग तिसरं पद चाळीस, चाळीस आला ह्या सामग्रीचा मध्यक किंवा मध्यांक. दुसरा नमुना बघा, एक दोन तीन चार पाच सहा संख्या आहेत, तीन आणि तीन सहा. मग काय करायचे, याच्यातल्या मध्यभागी येणाऱ्या या ज्या दोन संख्या आहेत यांची सरासरी काढायची. म्हणजे तिसरं पद आणि चौथं पद तेवीस आणि पंधरा अडोतीस, अडोतीसच्या मध्यभागी येणार किती, त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर अडोतीसच्या मध्यभागी जे पद येणार चढत्या क्रमाने आणि उतरत्या क्रमाने, पहिल्यांदा चढत्या क्रमाने मांडून घेऊया आपण त्याला. बघा चढत्या क्रमाने मांडलं तर सात आठ बारा पंधरा सतरा तेवीस, तर मध्यभागी दोन संख्या बारा आणि पंधरा येतात. बारा आणि पंधराची सरासरी तेरा पॉईंट पाच आहे, म्हणजेच ह्या सामग्रीचा मध्यांक आहे तेरा पॉईंट पाच. आता बहुलक म्हणजे काय? बहुलक म्हणजे एखादी अशी नोंद की जिची वारंवारता सर्वात जास्त असेल, एकापेक्षा अधिक असेल तर तिला आपण सामग्रीचा बहुलक किंवा भूइष्टक किंवा मोड असं म्हणतात. बहुलक मोड किंवा अनेक असू शकतो, एक किंवा अनेक असू शकतो किंवा असू शकतात. तसेच बहुलक एकही असू शकत नाही, म्हणजे बहुलक शून्य पण असू शकतो, बहुलक एक संख्या असू शकते, बहुलक एकापेक्षा जास्त संख्या असू शकतात. बहुलक म्हणजे काय, दिलेल्या सांख्यिकीय माहितीमध्ये जी संख्या जास्तीत जास्त वेळा आली असेल तिला म्हणतो आपण बहुलक किंवा मोड. मध्य म्हणजे काय, सरासरी. लक्षात घ्या परत एकदा तिघांचा अर्थ. मध्य म्हणजे काय, अंकगणितीमध्ये सरासरी, आलं लक्षात, त्याला म्हणतो आपण मध्य. मध्यक किंवा मध्यांक म्हणजे काय, तर दिलेल्या साधन सामुग्रीमधील मधोमध येणारा अंक. बहुलक म्हणजे काय, दिलेल्या साधन सामुग्रीमध्ये पुन्हा पुन्हा जास्तीत जास्त वेळा आलेला अंक म्हणजेच मध्यक किंवा बहुलक किंवा भूइष्टिक, बरोबर. मग चला जाऊया आता काही सराव संचांकडे. बघा सोडवलेली उदाहरणं या ठिकाणी आपल्या समोर आहेत आणि काही सराव संचामध्ये काही उदाहरणं आपल्याला विचारले ती समजून घेऊया. बघा काही एवढे कठीण नसतात, वारंवारतेवरती किंवा सांख्यिकीमधले प्रश्न खूप सोपे असतात, फक्त नीट लक्षात घ्या. पहिला प्रश्न, वीस तीस पंचेचाळीस पंचवीस चाळीस बेचाळीस तेवीस सदोतीस सत्तावीस तेवीस एक्केचाळीस त्रेचाळीस या सामग्रीच्या मध्य किती? आता काय करायचं आपल्याला, मध्य काढायचं म्हणजे सगळ्यांची बेरीज करायची. सगळ्यांची काय करून घ्यायची, बेरीज. मग चला बघूया. बघा बेरीज तिथल्या तिथं करायचा प्रयत्न करायचा. तीन आणि एक चार आणि तीन सात आणि सात चौदा आणि सात एकवीस आणि तीन चोवीस आणि दोन सव्वीस आणि पाच एकतीस आणि पाच छत्तीस, छत्तीसशे सहा आजच्याला तीन, तीन आणि चार सात आणि चार अकरा आणि दोन तेरा आणि दोन पंधरा आणि तीन अठरा आणि दोन वीस चोवीस अठ्ठावीस तीस चौतीस सदोतीस एकोणचाळीस, तीनशे शहाण्णव आली बेरीज, बरोबर. आता किती प्राप्तांक आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा प्राप्तांक आहेत. याला बाराने बघूया. बारा त्रिक छत्तीस उरला तीन, परत बारा त्रिक छत्तीस, तेहतीस आला. आता इथं तेहतीस पॉईंट सदुसष्ट दिला आहे, बत्तीस पॉईंट सदुसष्ट दिला. आता इथं अपूर्णांकात येतच नाही, मुळात पूर्णांकात येतंय. परत एकदा खात्री करून घेऊ आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आहेत, बरोबर. तीन आणि एक चार आणि तीन सात आणि सात चौदा आणि सात एकवीस आणि तीन चोवीस आणि दोन सव्वीस एकतीस छत्तीस छत्तीसशे सहा, आजच्याला तीन, चार आणि तीन सात आणि चार अकरा आणि दोन तेरा आणि दोन पंधरा आणि तीन अठरा दोन वीस चोवीस अठ्ठावीस तीस चौतीस आणि दोन छत्तीस. एक मिनटं हां, थोडंसं चुकलं आपलं बघा. चार आणि तीन सात आणि चार अकरा, अकरा आणि दोन तेरा आणि दोन पंधरा आणि तीन अठरा आणि दोन वीस चोवीस अठ्ठावीस तीस चौतीस सदोतीस एकोणचाळीस, नाही बरोबर आहे, तेहतीस उत्तर येते. आता तेहतीस इथं दिलेलं नाही बघा, तर आपल्याला बत्तीस पॉईंट सदुसष्ट घ्यावं लागेल, कारण त्याला आपण तेहतीस म्हणतो, म्हणून ऑप्शन नंबर दोन बरोबर येतोय, बत्तीस पॉईंट सदुसष्ट. पुढे बघा, पाच आठ सात एक चार एक आठ ह्या किमतीचा मध्य आहे पाच, मध्य देऊन टाकलाय तर एक्सची किंमत किती? ते सूत्र वापरायचं, फक्त मध्य आपल्याला देऊन टाकलाय पाच. मग आपण काय करायचं, यांची सगळ्यांची बेरीज करायची. आठ आणि एक नऊ चार तेरा आणि सात वीस अठ्ठावीस आणि पाच तेहतीस, तेहतीस अधिक एक्स जी आपल्याला माहीत नाही ती, बरोबर, भागिले ह्या संख्या किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात, याला सातने भागायचं, बरोबर पाच, उत्तर पाच म्हणून पाच, म्हणजे पाच आणि सातचा गुणाकार करायचा पस्तीस, पस्तीसमधून हे तेहतीस वजा करायचे, आपल्याला एक्सची किंमत मिळेल दोन. एक्सची किंमत किती मिळेल दोन, ऑप्शन नंबर किती तीन. येतं का लक्षात बघा, सहजपणे आपण उदाहरण सोडवू शकतो, नीट समजून घ्या. पाच आठ सात चार एक आठ यांची बेरीज करून त्याच्यात एक्स मिळवायचा, बरोबर, म्हणजे किंवा तोंडी सांगतो लक्षात घ्या. पाच आणि या संख्या किती आहे सात, सात आणि पाचाचा गुणाकार करायचा पस्तीस, पस्तीसमधून या सगळ्या संख्यांची बेरीज काय करायची वजा, आपल्याला जी किंमत उरणार दोन, ती म्हणजे एक्सची किंमत. समजलं तोंडी कसं करायचं तर. आता खालील वितरणाचा मध्य काढायचा आपल्याला. आता खालील वितरणाचा मध्य काढायचा असेल तर काय करावं लागतं लक्षात घ्या, एक्स आणि एफचा गुणाकार करावा लागतो, त्यांची बेरीज करावी लागते आणि मग सूत्र वापरावं लागतं. चला बघूया, याचा गुणाकार करून घेऊया. बघा एक्स आणि एफचा अठरा एक अठरा, बघा अठरा एक अठरा, पंधरा दुने तीस, दहा त्रिक तीस, चार त्रिक बारा, तीन पाचा पंधरा आणि सहा एक सहा, बरोबर. ह्या आल्या काय एक्स गुणिले एफ, बरोबर. मग यांची सगळ्यांची बेरीज करून घ्या, समेशन एफ गुणिले एक्स आपल्याला मिळेल. यांची सगळ्यांची बेरीज करून घेऊया. पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि बारा तेहतीस, तेहतीस आणि तीस त्रेसष्ट, तीस त्र्याण्णव, त्र्याण्णव आणि आठ एकशे एक, एकशे एक आणि एक एकशे अकरा आली यांची बेरीज, बरोबर. आता काय करूया, सगळ्या एफची बेरीज पण करून घेऊया. तीन आणि एक चार, बघा तीन आणि एक चार आणि तीन सात, सात आणि दहा सतरा, सतरा आणि पंधरा बत्तीस, बत्तीस आणि आठ चाळीस, चाळीस आणि एक चाळीस आणि दहा पन्नास. बघा या ठिकाणी हे झाले तेहतीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एन आला पन्नास. मग आपल्याकडे मध्याचं सूत्र आहे बघा, एक्स बार बरोबर समेशन एफ गुणिले एक्स भागिले एन. या सूत्राचा वापर करायचा, एकशे अकरा भागिले पन्नास. मग पाचाने भागून घेऊया आणि दशांश चिन्ह ठेवून घेऊया. बघा पाचाने याला भागून घेऊया म्हणजे अकरा पॉईंट एक आलं, याला पाचाने भागूया, पाच दोन्ही दहा उरला एक, दशांश चिन्ह घेतलं, पाच दोन्ही दहा परत उरला एक, पाच दोन दहा दोन पॉईंट बावीस, दोन पॉईंट बावीस ऑप्शन नंबर दोन. पुढचा प्रश्न बघा, खालील सामग्री चढत्या क्रमाने मांडली आहे. जर सामुद्रिका सामग्रीचा मध्यक सदुसष्ट असेल तर एक्सची किंमत किती? बघा आता एक्सची किंमत काढायची आपल्याला, सामग्रीचा मध्य किती आला सदुसष्ट. आता बघा या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ संख्या दिल्या आहेत. किती संख्या दिल्या आहेत? आठ, बरोबर. आठ म्हणजे समसंख्या आहे, तर मधल्या दोन संख्या घ्यायच्या आपल्याला, इकडे तीन आणि इकडे तीन सोडून द्यायच्या. एक्स आणि एक्स अधिक दोनच्या सरासरी काढायची, एक्स आणि एक्स अधिक दोनची सरासरी काढायची म्हणजे यांची बेरीज करायची, त्याला दोनने भागायचं, उत्तर सदुसष्ट येतं. म्हणजे सदुसष्टाचा आणि दोनचा गुणाकार करून घ्या, एकशे चौतीस बरोबर एक्स आणि एक्स दोन एक्स अधिक दोन, दोन कमी करा एकशे बत्तीस आलं, बरोबर दोन एक्स दोनने भागा बे एक बे, बे सक बारा उरला एक, बे सक बारा म्हणजे एक्सची किंमत किती आली सहासष्ट आली. एक्सची किंमत किती आली सहासष्ट, ऑप्शन नंबर दोन. परत एकदा नीट समजून घ्या बघा, थोडी घाई होत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बघा काय करायचं आपल्याला, ह्याच्या मधल्या दोन संख्या आहेत यांची सरासरी काढायची. यांची काय काढायची सरासरी. त्यासाठी काय करायचं आपण, एक्स अधिक एक्स अधिक दोन भागिले दोन, दोन संख्या आहेत म्हणून ही एक संख्या आहे, ही एक संख्या आहे म्हणून दोनने भागायचं आणि उत्तर किती दिलं आहे आपल्याला सदुसष्ट. मग सदुसष्टाचा आणि दोनचा गुणाकार केला तर एकशे चौतीस होतात. बघा एक्स आणि एक्स दोन एक्स, हा दोन इकडे आणला, एकशे चौतीसमधून दोन गेला एकशे बत्तीस होतात, त्याला दोनने भागितलं बे एक बे, बे सक बारा, बे सक बारा म्हणजे एक्सची किंमत किती आली सहासष्ट. पुढचा प्रश्न बघा, पुढील वारंवारता वितरणावरून रोजच्या कमाईचा मध्य काढा. रोजच्या कमाईचा मध्य काढा. येथे आता या ठिकाणी काय दिलंय बघा, वर्गीकृत वारंवारता सारणी दिली आहे, वर्गीकृत वारंवारता सारणी दिली आहे आणि याचे आपल्याला त्या ठिकाणी काय काढायचं आहे, मध्य काढायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, ह्याच पद्धतीने जायचं बघा. प्राप्तांक म्हणजे तिथं वर्ग दिले आहेत, बरोबर, आणि त्या वर्गांचा मध्य आपल्याला काढायचा आहे. आणि तो मध्य काढण्यासाठी काय करायचं बघा, इथं आपल्याला ह्या वारंवारता दिल्या आहेत, ह्या काय दिल्या आहेत, वारंवारता, हे सगळे मध्य दिलेत आपल्याला, बरोबर. आता यांचा वर्ग मध्य काढायचा आपल्याला, तर तो कसा काढायचा असतो नीट समजून घ्या बघा. यांचा वर्ग मध्य काढायचा असेल आपल्याला तर ह्या वारंवारता सारणीला थोडं रूपांतरित करावं लागेल. ते कसं रूपांतरित करावं लागेल, मध्य काढून घ्यावं लागेल. काय काढावं लागेल, मध्य. एक शंभर आणि एकशे पन्नासचा मध्य एकशे पंचवीस आला. किती आला, एकशे पंचवीस. बघा अडीचशेचे निम्मे एकशे पंचवीस, यांचा नि वर्गमध्य आला एकशे पंच्याहत्तर, बरोबर. यांचा वर्गमध्य येईल तुमचा साडेचारशे म्हणजे दोनशे पंचवीस, यांचा वर्ग येईल दोनशे पंच्याहत्तर, यांचा वर्ग येईल तीनशे पंचवीस आणि यांचा वर्ग येईल तीनशे पंच्याहत्तर, बरोबर. आणि वर्गमध्य आणि वारंवारतांचा गुणाकार करावा लागेल आणि गुणाकार करून त्या ठिकाणी मागचं जे सूत्र आपण वापरलं ते सूत्र या ठिकाणी वापरावं लागेल. बघूया कशा पद्धतीने सोडवायचं, आपण समजून घेऊया. प्रश्न क्रमांक पाच बघा, वारंवारता सारणी कशी तयार करायची. शंभर तर एकशे पन्नास, एकशे पन्नास तर दोनशे, दोनशे, दोनशे तर दोनशे पन्नास, दोनशे पन्नास तर तीनशे, तीनशे तर तीनशे पन्नास आणि तीनशे पन्नास तर चारशे, असा उदाहरण आपल्याला दिलं आहे बघा, बरोबर. दोन सात नऊ आठ याची वारंवारता दोन आहे, याची वारंवारता सात आहे, नऊ आहे, आठ आहे, सहा आहे आणि चार आहे. वर्गमध्य काढून घेऊया बघा. वर्गमध्य आला एकशे पंचवीस, याचा वर्गमध्य आला तुमचा एकशे पंच्याहत्तर, याचा वर्गमध्य आला तुमचा दोनशे पंचवीस, याचा वर्गमध्य आला तुमचा दोनशे पंच्याहत्तर, याचा वर्गमध्य आला तुमचा तीनशे पंचवीस आणि याचा वर्गमध्य आला तीनशे पंच्याहत्तर, बरोबर. आता काय करायचं आपल्याला लक्षात घ्या, यांचा सगळ्यांचा जर आपण गुणाकार केला आणि त्या गुणाकारांची बेरीज आणि ह्यांची बेरीज करून दोघांचा भागाकार केला तर आपल्याला उत्तर मिळतं आणि ते उत्तर आहे बघा दोनशे चोपन्न पॉईंट सतरा. किती येतं, दोनशे चोपन्न पॉईंट सतरा. करायचं काय लक्षात घ्या, या ठिकाणी याचा आणि याचा गुणाकार करायचा.
याचा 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 सगळ्यांचा गुणाकार त्या ठिकाणी करून घ्यायचा, ही एक पद्धत आहे. किंवा इथून एक वर्गमध्य मानून घ्यायचा, कोणता तरी कोणता तरी एक मध्य मानून घ्यायचा. आपल्याला मध्य काढायचं आहे की नाही, आपण काय करूया, समजा आपण यांचा वर्गमध्य दोनशे पंचवीस मानला किंवा दोनशे पंच्याहत्तर घेऊया, बरोबर. आता दोनशे पंच्याहत्तरमधून काय करायचं, एकशे पंचवीस वजा करायचे, म्हणजे किती आलं तुमचं ऋण एकशे पन्नास, बरोबर. एकशे पंच्याहत्तर वजा केला तर ह्या पद्धतीने पण आपण करू शकतो. ॲज्युम्ड मीन मेथड असं त्याला म्हणतात. पण इथं आपण डायरेक्टली काय काढू शकतो, दोनशे चोपन्न पॉईंट किती सतरा. पुढचा प्रश्न बघा, पन्नास शहरात एका विशिष्ट दिवशी पडलेल्या पावसाची नोंद सेंटीमीटरमध्ये केली आहे, तर पडलेल्या पावसाचा मध्य काढा. बघा आता इथं काय दिलंय बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात संख्या दिल्या आहेत, बरोबर. आणि यांचा काय काढायचं आपल्याला, मध्य काढायचं आहे. आता मध्य काढण्यासाठी काय करावं लागेल, परत एकदा मागचीच पद्धत आपल्याला या ठिकाणी वापरावं लागेल. यांचे सगळ्यांचे वर्गमध्य काढावे लागतील. यांचे सगळ्यांचे वर्गमध्य काढले की त्याला वारंवारताने गुणावं लागेल आणि वारंवारताने गुणून जे गुणाकार येतील त्यांची बेरीज आणि वारंवारतांची बेरीज यांचा दोघांचा भागाकार केला की आपल्याला त्या ठिकाणी उत्तर मिळणार. असं अशा पद्धतीने आपण हा प्रश्न त्या ठिकाणी सोडवू शकतो बघा. आणि याचं उत्तर तुम्हाला एकोणपन्नास पॉईंट सहा त्या ठिकाणी मिळतं. किती मिळतं, एकोणपन्नास पॉईंट सहा. आता बघा हा अंक इथं कुठं तुम्हाला दिसत नाही, इथं बी दिसत नाही, पण हा एकोणपन्नास पॉईंट कसा आला, तो हा इथं येणार बघा. किती येणार, इथं येणार अठ्ठेचाळीस आणि बावन्नच्या मध्ये, अठ्ठेचाळीस आणि बावन्नच्या मध्ये तो अंक येणार. इथं जो आला आपला दोनशे चोपन्न पॉईंट सतरा, हा कुठं येणार बघा, इथं दोनशे अडीचशे दोनशे पन्नास ते तीनशेच्या दरम्यान त्या ठिकाणी तो येणार. आता हे कसं काढतात याचा एक स्पेशल व्हिडिओ लक्षात घ्या, याचा एक स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी मी पाठवणार की वर्गीकृत वारंवारता सारणीचा मध्य कसा काढायचा, याच्यावरचा एक व्हिडिओ तुमच्यासाठी मी शेअर करणार, लेक्चर नाही घेणार, एक व्हिडिओ शेअर करणार. तो व्हिडिओ नीट पहा आणि ते समजून घ्या त्यावेळेस. आता प्रश्न सातव्याकडे जाऊ आपण. खालील सामग्रीचा मध्यक काढा. मध्यक म्हणजे मधोमध येणारा अंक. बघा या संख्या किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आहेत. पंधरा आहेत म्हणजे आठ नंबरची संख्या येणार. एक दोन तीन चार पाच सहा सात इकडे सोडा, सात इकडे सोडा, म्हणजे काय येणार, तीन येणार, ऑप्शन नंबर दोन. पुढचा प्रश्न बघा, अकरा अकरा बारा अकरा तेरा बारा अकरा चौदा बारा तेरा या सामग्रीचं बहुलक काढा. कोणती संख्या जास्तीत जास्त वेळा येते ते बघा, अकरा एक दोन तीन चार वेळा अकरा येतोय. बारा बघूया, एक दोन तीनच वेळा आहे, म्हणून बहुलक आला अकरा. पुढचा प्रश्न बघा काय आहे, या ठिकाणी आपल्याला दिला आहे पुढचा प्रश्न की दोन, चार, दहा, पंधरा, आठ, बारा, पंचवीस, तीस या सामग्रीचा मध्यक काढा. मधोमध येणारी संख्या एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ संख्या आहेत. तर काय करायचं, इकडे तीन सोडायचे, इकडे तीन सोडायचे, ह्याच्या मधल्या दोन संख्या आहेत यांची सरासरी काढायची. यांची सरासरी कशी काढतात बघा, पंधरा अधिक आठ भागिले दोन म्हणजेच तेहतीस, तेवीस भागिले दोन म्हणजे अकरा पॉईंट पाच. किती? अकरा पॉईंट पाच. पुढचा मुद्दा बघा, सात, तीन, पाच, सात, नऊ, सात, तेरा, एक, अकरा, अकरा, तेरा, एक. आता याच्यात बघा कोणत्या कोणत्या संख्या आपल्याला दिल्या आहेत. एक एक दिसतोय, याच्या सामग्रीचं बहुलक काढायचं आहे. आता बहुलक म्हणजे काय, तर बहुलक म्हणजे जास्तीत जास्त वेळा येणारी संख्या. बघा सात, एक, दोन, तीन वेळा आलेली सात, बरोबर. त्यानंतर बघा तीन एकदा आलेला आहे, एक दोन वेळा आलेला आहे बघा, अकरा नाही, म्हणून सात ही त्याचा बहुलक असेल. काय असेल? सात ही त्याचा बहुलक असेल. पुन्हा एकदा सांगतो शिक्षक बंधू आणि भगिनींनो आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या ठिकाणी आपण हा जो काही दोन भाग बघितले, या दोन प्रश्नांच्या बाबतीत आपल्याला जी अडचण असेल ती सोडवण्यासाठी लवकरात लवकर मी आपल्यासाठी वर्गीकृत वारंवारता सारणीचा मध्यक कसा काढणार ते डिटेलमध्ये सांगणार. आता या ठिकाणी थोडीशी आपल्याला जागा पण अपुरी पडते, आपण ब्लॅकबोर्डवर त्या ठिकाणी ते समजून घेऊ आणि व्यवस्थितपणे वर्गीकृत साधन सामग्रीचा मध्यक कसा काढतात थोड्या शॉर्टकट पद्धतीने ते त्या ठिकाणी आपण लवकरच समजून घेऊया. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू गणिताचा पुढचा घटक घेऊन. तोपर्यंत अभ्यास करत राहा, TET ची तयारी करत राहा. मी तुमच्यासाठी एक ग्रुपची लिंक त्या ठिकाणी शेअर करणार, त्या ग्रुपला जॉईन व्हा आणि आपल्या अडीअडचणी आपण त्या ठिकाणी एकमेकांना विचारून त्या समजून घेऊया. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला उद्या संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. आज थोडं पंधरा मिनिटांनी लेक्चर आपण उशिरा सुरू केलं, काही हरकत नाही. उद्या आपण आपल्या वेळेवर सुरू करूया. Okay, bye.